नाशिक शहरामध्ये काही दिवसांपासून अवैध सावकारांच्या जाचाला कंटाळून सामान्य नागरिक यांनी नाशिक शहर पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली. तसंच नाशिक शहर पोलीस आयुक्त निनावी अर्ज प्राप्त झाल्यानं नाशिक शहर पोलीस आपल्या ॲक्शन मोडवर दिसून येत आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, वरिष्ठ निरीक्षक अशोक गिरी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र राजपूत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमनवार आदी वरिष्ठ निरीक्षकांसह पथकानं कारवाई केली. याबाबत गुन्हे शाखा पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव यांनी अधिक माहिती दिली.
अवैध सावकारी करणाऱ्यांवर आपण गुन्हे दाखल केले सर, यामध्ये किती जणांवर गुन्हे दाखल झाले आणि काय नेमकं आपलं पथक कशा पद्धतीने कारवाई करते?
गेल्या काही दिवसापूर्वी नाशिक शहरात वैभव देवरे, रोहित कुंडलवार यांच्यावर कारवाई केल्यानंतर आपण जनतेला आवाहन केलं होतं. त्यानुसार जनतेने जनतेमधून आपल्याला काही निनावी व तसेच काही नावानिशी अर्ज प्राप्त होते की बेकायदेशीर सावकारी करून जास्त व्याज गोळा करणं, त्याचबरोबर धमकावणं, घरी जाऊन मारहाण करणं या प्रकारच्या तक्रारी होत्या. त्यानुसार पोलीस विभागाने सहकार विभागाशी संपर्क साधून त्यामध्ये सावकारी कायदा कलम सोळाप्रमाणे कारवाई करण्यासाठी सहकार विभागातर्फे काही अधिकारी, अंमलदार यांचीही मागणी करण्यात आली होती. त्यानुसार आम्ही एकूण दहा पथकं तयार केली. त्यामध्ये एक पी आय, एक सेकंड ऑफिसर, पाच अंमलदार आणि एक सहकार विभागाचा अधिकारी असे दहा ठिकाणी दहा पथकांनी नाशिक शहरात तेरा ठिकाणी कारवाई केली. त्यामध्ये आठ ठिकाणी मोठ्या प्रमाणात कागदपत्र, त्यामध्ये चेक्स, काही नोटरी केलेले, परत तसेच काही पावत्या, रजिस्टर्स, पैसे, सोनं असं पुरावा मिळून आला. त्यावरून आपण आठ सावकारांवर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला त्या त्या हद्दीतल्या आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि पाच ठिकाणी काही पुरावा मिळून न आल्यामुळे नीलपंचनामे करण्यात आलेले आहे.
आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.